घ्या.
या कुस्ती आखाड्यामध्ये उद्याच्या सत्रामध्ये एक प्रेक्षणीय कुस्ती होणार आहे, याची सर्व प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे. कुस्ती पाहण्यासाठी सर्व प्रेक्षकांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. महत्वाची सूचना. पुरुषांची एक प्रेक्षणीय कुस्ती उद्या या ठिकाणी होणार आहे, त्यामुळं सर्व प्रेक्षकांनी ती कुस्ती पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
सोनू, आखाडा रिकामा आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
हा, आराम करा.
रुपाली शिंदे हिंगोली विजयी, रसिका राणे, ज्ञानेश्वरी पायगुडे. चला पुढील कुस्ती.
सर्व संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक आणि कुस्तीगीर पुन्हा पुन्हा सूचनेची नोंद घ्या. उद्या सकाळचं सत्र होणार नाही. दुपारी बरोबर तीन वाजता सेमीफायनल आणि उर्वरित क्वार्टर फायनल्स
संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे शहर विजयी.
सुरू होते. चला पुढची कुस्ती सोनू. त्रेपन्न संपला, पन्नासची कुस्ती घ्या एक इकडे लवकर, त्यांच्याकडे चार आहेत.
मॅट क्रमांक दोन वरती Riya Denge Kolhapur red costume versus Arpita Gole Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम. चला.